लेकीच्या घरी येऊन सासूबाई खाती पिती, सासूबाई चालली फुगत. अयो अयो
सारखं एकाच घरामध्ये जाऊन बसलं घर कोंबड्यासारखं, बाहेर जात नाही.
अ, अ,
मला म्हणतात की किती दिवस झाले आले आणि इथं राहिले म्हणून.
अहो पण सासूबाई मारू नका ना, मारताय का म्हणून? आणि मग आलं तर खरं, पंधरा दिवस झाले येऊन राहिला तुम्ही.
मग माझ्या लेकीचं घर आहे हे,
आणि मग लेकीचं घर आहे म्हणून काय एवढे दिवस राहतात का तवा?
मग राहिलं म्हणून काय झालं? हा,
अ, एक तर इथं आम्ही चाललोय वाळून, सासूबाई चालले असं फुगत खाऊन पिऊन ऐकतो.
माझी पोरगी किती सुकली ते बघा आधी.
हा जावईकडे नाही बघता येत का किती जावई वाळून चुकून गेलाय फार.
आता एवढा जावाय पार हे झालाय ना, कुठं वाळून गेलाय.
लेकीच्या घरी येऊन सासूबाई खाती पिती, सासूबाई चालली फुगत.
बया कसं का रे, हा सारखीच माझ्या नावाने मला टॉर्चर करीत राहतात.
अयो, म- मारू नका सांगतो तुम्हाला, मारू नका. हा.
मग मलाही म्हणायचं नाही जा सारखं जा सारखं म्हणून.
हा. कुशाल मारते सासूराव, अशी कशी अशी कोणती सासू असते का तवा जावायला मारते का कोण? हा?
मग असा जावई असतो का सारखा सासूला जा तुझ्या घरी जा तुझ्या घरी म्हणायला?
हा, मग जायचं नाही ना एवढे दिवस. हा चाललो मी माग.
माझ्या लेकीचं घर आहे.
अशी कुठं सासू असते का खुशाल जावायला मारिती राव. हा? नवीनच सासू बघितली. ए, को- ए, ए, करण्या, अरे करण्या तान तान करण्यासारखं झालंय.
अ, अ, कुठे चालले एवढं ताण करीत? काय झाले?
अरे तू माझी सासू खुशाल मारती राव मला.
मारते तुम्हाला?
आणि मग
बरं जाऊ द्या, आई सारखी सांभाळून घ्या, त्याच्यात काय एवढं आता.
अरे मग एवढा मारतेत का आई सारखे असले म्हणून?
अहो जाऊ द्या आता, काय
अरे पण जावायला कुठं मारतेत का विचार करणार राव करण्या.
ते अपमानाचा गोड गिळा golu dada, तुम्ही गिळा.
अरे करण्या, मी उलट तुझ्याकडे आलो होतो, म्हणलं तुला घेऊन सासूकडे जावा आणि आपण दोघं मिळून निवारले आमटावा तिला.
अहो आपण कसे, तुमची सासू दष्ट पुष्ट आपल्यालाच बुवा करीत. जाऊ द्या मोर द्या, ते सासू नका डोक्यात घेऊ. चला आपल्या गावात जाऊ आता, चला भांडण बिंडण नका कराय आता.
चल.
आयला बंड्या दुसऱ्या, तुम्ही मला मस्त मुंगळ्या गच्च टाकलेला असतं रे, पण तुमचा विश्वास ठेवू वाटाना मला.
हा.
का?
अ, कसं मुंगळ ह्या गुळाच्या ढोपी एकदा त्या गुळाच्या ढोपी एकदा, त्यामुळे त्यांचा काय भरोसा नसतो ना.
अहो पिंटू शेट, आम्ही बापूपासून तुमचे कट्टर कार्यकर्ते राव.
मग विश्वास ठेवायला लागेल तुम्हाला.
अ, तेवढं आहे म्हणा. अय golya karnya इकडे कुठं चालले उन्हा तानाची? हा अच्छा, ह्यो काय असा पिताकलाय?
ए यार काय झालं? काय रे काय रे बाळ्या?
बघ आईला तसं पिकलेलं शेंद्रा लावून तोंड कसं काय झालंय बघ ना.
ए काय आलंय?
अहो त्या golu dada त्यांच्या सासूने हाणले.
<laughs> अयो सासूचा मार खातोय.
सासूने आणला सासू. आईला
ए ए, अरे हसता काय तुम्ही लागा राव.
अरे हसण्याजोगी गोष्ट आहे, कारण माणूस हसणार सासूचा कोण मार खात का सांगतो तू?
मग आ तो असं प्रतिकार बितिकार केला नाही का, मारलं नाही का तू उलट सासूला?
जग
अहो पिंटू शेट, त्यांची सासू कशी दुहेरी हाडाची, golu dada आहे का दुहेरी हाडाचं?
आपण जगातला असा पहिला व्यक्ती असन जो सासूचा मार खातोय.
ए,
हा.
हा?
हे, मी असतो ना सासूला तर अशी हाणली असती
हा.
हा.
आणि फॅनला उलटी लटकिली असती.
आयो
असा माणूस पाय नाही तर हाय गोळ्या.
ए बरोबर, जाऊ जाऊ द्या. हे बघ, एक काम कर, तू काहीतरी प्रतिकार कर, काहीतरी उलट उत्तर दे, नाही तर उद्या काय होईल माहिती का?
हम्म.
उद्या पेपरला बातमी येईल, काय माहिती का, सासूने केली जावायला मारहाण, जावई गंभीर जखमी. अरे व्हायरल बिरल होशील तू अख्ख्या तालुक्यात, कसं वाटल ते?
नाही नाही, गावाचं नाव जाईल सगळं.
मग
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 तू एक काम कर, तू
पण माझी डेअरिंग होत नाही ना त्याला काय.
अरे मग तुला डेअरिंग साठीच हे बघ पन्नास रुपये घे, एक मस्त मध्ये फुगा मार, घरी जा, तुझ्या अंगातला वाघ बाहेर काढ आणि सासूला मार मार मार.
हम्म.
ओ golu dada, यांचं काय ऐकू नका, दारू बिरू काय पिऊ नका तुम्ही, कळलं का?
ए करण्या तू गप रे. हे बघ गोळ्या, तुला जर तुझ्या अंगातला मर्द तुझ्या अंगातला वाघ बाहेर काढत असेल तर तुला फुगा मारावाच लागल.
हा.
फुगा मार आणि सासूला ग- जाऊन घरी परत मार.
ओ golu dada, तुम्ही दारू पिणार होय?
हा.
मग मी नाही ना तुमच्या, तुम्ही तुमचं जावा.
हे बघ करण्या.
ए, जाऊ दे त्याला.
ए जाऊ दे, गेला तर ते गेला, तू मस्त मध्ये जाऊन ये.
जाऊ दे, बरं झालं गेले.
वाटलंस तर अजून मला सांग, मी फोन पे करतो तुला.
हा.
हा
जाताना जाशील मांजरावानी, पण येताना वाघ तर डरकाळी फोडू देशील.
जातोच.
हा आ, आता कस विरोधकाच्या घरात काडी लावायची संधी आलेली. <laughs> असं फाट फाट फटाक.
पिंटू शेट. हा, चला.
<laughs> चला अजून मजा करू आपण. या.
मम्मी मुगाची डाळ करते.
हा हा कर ना.
हा टमाटर टाकू मस्त जर.
अगं त्याच्यात दोन शेवग्याच्या शेंगा पण टाक की, लय भारी होते सांबर.
हा चालतंय. हा हा.
माय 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 मायले की इथं किती गुन्हा गोविंदांनी देवासारख्या गप्पा माराल्यात आणि तिकडे ती खडूस जावाई सासूला मारायचं प्लॅनिंग करायला लागलाय.
अयो.
अहो काय सांगायचंय, तो इतका चिडला होता, इतका चिडला होता, म्हणला आज सासूची इकटच टाकणार आहे. आणि त्याच्यात ते भर घालायला तो करण्या, तो म्हणला golu dada तुमच्या स्वाभिमानाला ठेच लागलेले, सासूनी मारले तुम्हाला, आपली जावायची जाते, आपण आपली जागा सोडायची नाही, सासूला इंगा दाखवायचा, आपण बदलाच घ्यायचा.
हा.
ती घेऊन गेले तिकडे गुत्त्यावर त्याला दारू प्यायला.
अहो पण एवढं काय झालंच नव्हतं.
अहो मी फक्त त्यांना दोनच टोले टाकले होते, जास्त नव्हतं हे केलेलं.
हा
हा.
जिवारी लागले ना त्याच्या ते दोन टोले.
मग
ते सगळं खरं आहे, ते करण्या काही शाणा नाही, त्याच्यामुळे तोच घेऊन गेलाय तिकडे गुत्त्यावर.
अहो आम्ही त्या करण्याला म्हणत होतो, अरे बाळा ते निर्व्यसनी पोरगा आहे, त्याला नेऊ नको. नाही नाही म्हणला पिंटू शेट तुम्हाला काय करायचंय,
आणि ती माझ्या तर कान फाटत हाणली त्या करण्याने एक.
याला हाणली.
अयो म्हणजे एवढं चिडले ते.
मग
हा मग अहो आता तुम्ही हाणलं, थोडंच हाणलं, पण तू आम्हाला काय म्हणला माहिती का, मला लाथाबुक्क्याने मारलंय, कानफडीत मारलंय, उचलून आपटलंय, मग त्यामुळे मी आता बदला घेत असतो. म्हणून म्हणलं पहिलं कसं आहे ना, तुमच्या घरी जावा, तुम्हाला सावध करावा. शेवटी कसं आहे, गावचा एक होणारा सरपंच म्हणून माझं सांगणं कर्तव्य काम आहे ना. हं?
हा हा.
तुम्ही ना जरा सावरून राहा, सावध राहा, तो कधी काय करल.
होय होय होय.
हा हा
येईनच आता तिकडून टाकून.
बर चालतंय.
त्या अरे देवा काय दिवस आणलेत रे सासूला.
अरे हे दिवस बघायच्या आधी आहे ना पिंटू शर्टला वर घेऊन जायचं ना.
ए मला कशाला वर घेऊन जायचं? असू दे असू, तुम्ही सावध राहा फक्त. तू चल पुढे चल, तुला कोणी फुकट मारायला लावलं तिथं?
हा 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 आम्ही बघतो.
काय व्हायचं का आता?
मम्मी
मला तर लईच भीती वाटायला लागली बाया.
तू नको काळजी करू, मी आहे ना, तुला काय होणार नाही.
बरं बरं चाल चालेल चालेल, चल आपल्या घरात.
ये.
ए सासूबाई, सासूबाई बाहेर ये, बाहेर ये. या गोळ्याला मारते काय तू? आ आज आहे ना तुला दाखवतो हे गोळ्या काय चीज आहे. हा आज आहे ना तुझी विकेटच टाकतो बघ. तू फक्त बाहेर ये. माझ्याच घरात राहती, खाती पिती आणि मला मारती होय. आ ढोली कुठली, मला मारिती. आज तुला दाखवतो हे गोळ्या जावय काय चीज आहे. तुझी आहे ना विकेटच टाकतो, येतो बाहेर. आ, मला मारिती खुशाल. आ?
मम्मी मार मार ना, मार मार
ए, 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 मारू नका, ए, मारू नका, थांबा. ए, अरे, मारू,
मार.
सरपंच मार ह्याला, माझ्या जीवा उठला हा.
अरे, मारू नका ना, मारू नका.
मार.
अ, थांबा.
माझ्या माझ्या मम्मीचा जीव घ्यायचा प्रयत्न करता होय?
अ, अयो, अयो, अ, मारू नका, अ, सासूबाई मारू नका ना, अ, सासूबाई मारू नका ना,
हा, त्याचं प्लॅनिंग करता हा?
अरे याला काय झालं?
अ, सासूबाई अयो, अ, मारू नका ना सासूबाई.
ए गोळ्या, ए ए गोळ्या, ए गोळ्या, अरे काय?
ए बायको सांग ना तुझ्या आईला. अ, सासूबाई मारू नका ना. अ, मारू, अयो, अयो, अ. अयो सरपंच, तुम्ही इथं काय करताय? आणि मा माझी
अरे तू बोल बोल, तू तरी बोलतो ना तर मला तरी बोलू दे, बोल ना.
माझी सासू कुठे आहे?
अरे सासू कुठे? अरे तूच मायापाशी येऊन बसलाय गोळ्या.
आणि
आणि कोण मारतय, कोणाला मारतय, कोणती सासूबाई? काय झालंय काय नेमकं?
आईला सरपंच मध्ये स्वप्न होतो.
अरे देवा, अरे म्हणजे तू पाचच मिनिटं झाले इथं येऊन बसलाय मायापाशी, हा? आणि पाच मिनिटात झोपला आणि लगेच पाच मिनिटात स्वप्न पडलं का तुला?
सरपंच स्वप्न लय डेंजर होत.
काय?
स्वप्नामध्ये ना माझी सासू मला लय मारती.
वा,
हा, आणि ते पिंट्या आणि दुसऱ्या ते सगळे त्याच्यामध्ये काडी टाकते.
होय, म्हणजे तुमच्या सासू जावामध्ये भांडणं लावून देतात.
हा. हा.
आईला खरंय बाबा तुझं. अरे चार पाच मिनिटात झोपतो काय, स्वप्न काय बघतो. तो त्या आला करण्या, करण्यासाठी इकडे आलता ना?
हा.
काय म्हणलं, फक्त बस ये तो दोन मिनिटं आणि लगेच झोपला आणि लगेच स्वप्न.
घेऊ का सरपंच?
हा या, काय बोला बाबा, दोन मिनिटात स्वप्न.